नमस्कार,
नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री.
मी ओजस्वी. तर आजची रेसिपी काय आहे तर मी सांगणार आहे की कोबीची भाज, कोबीची पोहे.
कोबीचे पोहे?
हाँ.
नो.
तो क्या है?
अभी तू मुझे बोलने देगी तो मैं बताऊंगी ना, बीच बीच में बोलती है.
बीच में तो बोलने लगता है ना, तो मेरा आसन है तो क्या?
क्या ये
क्या क्या
पागल है ये लड़की,
मैं पागल हूँ तो
ज्यादा ओवर एक्टिंग हो रही है इसकी.
मुझे और चाहिए तो चाहिए.
नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्तपैकी थोडासा वेगळा चटपटीत पदार्थ स्नॅक्ससाठी बनवणार आहोत, तो म्हणजे कोबी आणि पोहे चा वापर करून हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. कोबीचे पोहे नाही बनवणार आहोत, तर कोबी आणि पोहे वापरून एक मस्त चटपटीत स्नॅक्ससाठी पदार्थ बनवणार आहोत. तर हा पदार्थ मी कसा बनवणार आहोत हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोहेसाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. आता एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. पोहे स्वच्छ पाण्याने आपल्याला एक ते दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे धुवून घेतले आणि थोडंसं पाणी घालून हे पोहे आपल्याला भिजवून घ्यायचेत. थोडंसं अर्धाभर इंच पाणी यामध्ये घालायचं. पोहे चांगले भिजवून घ्यायचे मऊसूत असे. तर याला भिजत ठेवूयात आणि त्यासाठी लागणार आता वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये, पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता ह्याचं वाटण आपण बनवून घेणार आहोत. तर थोडंसं जाडसरच वाटण या पद्धतीचं बनवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय वाटण बनवून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. अर्धा कोबी घेतलाय, कोबी खिसणीने खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतला म्हणजे एकसारखा चांगला खिसला जातो. तर याला आता आपण खिसून घेऊयात. कोबी असा कोबीची भाजी अशीच बनवली तर कोणी खात नाही, मुलंही आवडीने खात नाहीत आणि आपल्यालाही म्हणजे मोठ्या माणसांना सुद्धा कंटाळा येतो. तर कोबी अशा पद्धतीने आपण याचे कटलेट्स बनवून खाल्ले तर कोबीही खाल्ला जातो. पोहे भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. मऊसूद हाताने थोडंसं याला चुरून घ्यायचं. या पद्धतीने चुरून घेतल्यानंतर यामध्ये आपण जो खिसलेला कोबी आहे तो घालायचा आहे.
एकदम छान बारीक असा कोबी आपला खिसला गेलेला आहे. कोबी घालून झाला. यामध्ये आता मी घालते पाव कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि मी मस्त मीडियम साईजचे दोन कांदे बारीक कट करून घेतले ते घातले. वाटण बनवलं होतं ते घातलं. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच अर्धाभर चमचा हळद घालायची, एक चमचा धणे पावडर घातली आणि तसेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर अर्थातच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिश्रण लागलं होतं ते पण आपण थोडंसं पाणी घालून यामध्ये ओतून घेतलं. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला चांगला चिकटपणा किंवा एकजीव होण्यासाठी आपण थोडंसं ज्वारीचं पीठ घातलं. थोडंसं पातळ करून घ्यायचं. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टसर ठेवायचं नाही आहे हे बॅटर. तुम्ही पाहू शकताय पुढे की मी कसं बा बॅटर ठेवलेलं आहे. तर यामध्ये बेसन पीठ घालायचं राहून गेलं होतं, ते मी पुढे व्हिडिओमध्ये घातलेलं आहे. तर बेसन पिठामुळे सुद्धा याला चिकटपणा येतो, म्हणजे हे एकजीव होण्यासाठी मदत होते. जेव्हा आपण हे तेलामध्ये घालतो तेव्हा मिश्रण वेगळं आणि तेल वेगळं असं होत नाही, म्हणून यामध्ये मी बेसन ॲड केलं. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पॅनमध्ये याला तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं त्या पद्धतीने. तर मी थोडंसंच तेल घातलेलं आहे, शालो फ्राय करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट याचे डीप फ्राय किंवा तुम्ही याची भजी पण डायरेक्ट यामध्ये सोडू शकता, मस्त होतात अगदी. तर याला आपण कटलेट म्हणू शकतो कोबी आणि पोह्याचे. थोडंसं मन मध्यम आचेवरतीच याला आपण तळून घेणार आहोत. चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे दोन्ही बाजूंनी खरपूस असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे हे कटलेट्स मस्त लागतात. तर या पद्धतीने तळून घ्यायचे, काढून घेऊयात. खूप छान होतात आणि एक छान चव याला येते. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर यामध्ये एक दोन तीन चमचे तांदळाचं पीठ तुम्ही ॲड करा, आणखीनच याची टेस्ट वाढ वाढेल. एकदम असे कुरकुरीत होतात हे कटलेट्स. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी घातलेलं नाही आहे, पण तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर नक्की यूज करा तांदळाचं पीठ, मस्त होईल. छान कटलेट्स आपल्या इथे बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा याची चव खूप छान लागते.
तर इथे आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे, चव पण याला मस्त आलेली आहे. हो ना ओजस्वी, आवडलं का तुला?
हो आवडला बाबा, खूप छान होतं. आणि काय तर असं व्हायला लागले जिभेला माझ्या असं दाताला.
काय व्हायला लागलं?
मी तुला सांगितलं दया.
हे काहीतरी वेगळंच बोलत बसते, पण बोलते काही पण बोलत बसते है ना. चला तर मस्त हा पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आजची तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत
तोपर्यंत एवढी का धन्यवाद. परत भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. ते कुठं गेलं मम्मा?
रेसिपी का भूत घुस गया के अंदर?
नहीं, तेरे पैसे दाल हो गया नहीं तुझे दोन्ही भी.
बोलूच देत नाही.
ए मला आता मी मोठी झाले, मीच रेसिपी करणार आहे, तू काहीच करू नको.
हो का? तू मोठी व्हायला अजून खूप वेळ आहे.
असं
आणि हे युनिकॉर्न धन्यवाद काय असतं?
येऊन का धन्यवाद.
काही पण कुठून कुठून शब्द शोधून आणते बघा. हे युनिकॉर्न धन्यवाद म्हणे. आता युनिकॉर्न धन्यवाद काय असतं हे?
मी सांगू का तुला?
हा सांग. स्पेस संपला फोनचा.
पेस्ट संपला काय? थांब जरा, पेस्टला मी टाकते काय तर जरा.
राहू दे राहू दे. बाय.
Bye bye.